नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निखिल जाधव, स्मार्ट बळीराजा युट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता हा गव्हाचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो काय झालेलं आहे तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, हे मावा पडलेला आहे. किती प्रमाणात या ठिकाणी मावा पडलेला आहे बघू शकता. खूप मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये माव्यामुळे नुकसान झालेलं आहे. हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे या गव्हाचं. तर याच्यामधनं आपल्या पिकाला बाहेर काढण्यासाठी आणि पुन्हा चांगल्या मोडीवरती नेण्यासाठी याला काय केलं पाहिजे शेतकरी मित्रांनो, तर याच्यामध्ये कीटकनाशक आणि बुरशीनाशकांची फवारणी घेतली पाहिजे. तर याच्यामध्ये कीटकनाशक वापरत असताना रोगर, हमला, कराटे आणि त्याच्यासोबत बुरशीनाशक 22 टीन रोको M45 अशा पद्धतीच्या बुरशीनाशकांची आणि कीटकनाशकांची आपण पहिल्यांदा एक प्लेन फवारणी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या माव्यामुळे काय होतं तर आपलं पीक कुचमलं जातं, त्याला ताण येतो. त्या ताणातून आपल्या पिकाला बाहेर काढण्यासाठी त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो दुसरी एक फवारणी घ्यायची आहे. तर त्याच्यामध्ये घेत असताना आपण 05234 आणि त्याच्यासोबतच आपण कोणतंही एक टॉनिक वापरायचं आहे. तर टॉनिक वापरत असताना 052 सोबत इसाबेन किंवा बायोझाईम आणि सागरिका अशा पद्धतीचे जर तुम्ही टॉनिक्स वापरली तर ज्या माव्यामुळे आपल्या पिकावरती ताण आलेला असतो त्या ताणातून पीक आपलं बाहेर येतं आणि लवकर त्याच्या पोटऱ्यातनं बाहेर पडून तुमचं पीक चांगल्या पद्धतीचं उत्पन्न देणार आहे आणि चांगल्या पद्धतीनं त्या आपल्या माव्यातून बाहेर निघणार आहे आणि चांगल्या पद्धतीचं उत्पन्न देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या दोन फवारण्या जर तुमच्या प्लॉटवरती पण अशा पद्धतीनं मावा असेल तर या फवारण्या केल्या तर तुम्ही निश्चितच चांगल्या पद्धतीचं उत्पन्न मिळवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या स्मार्ट बळीराजा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.